तुम्ही कधी पानांवर विचित्र गाठी किंवा अजब आकारांचे उभारे पाहिले आहेत का? काही लहान गोळ्यांसारखे दिसतात, काही झुलणाऱ्या शेंगांसारखे, तर काही ट्यूमरसारखे वाटतात. काळजी करू नका, तुमचं झाड आजारी नाही. तुम्ही जे पाहत आहात ते एक नैसर्गिक प्रक्रिया आहे, ज्याला पानगाठ म्हणजेच leaf gall असे म्हणतात. पानगाठ ही झाडाची स्वतःची संरक्षण व उपचार करण्याची पद्धत आहे, जी सूक्ष्म अतिक्रांती करणाऱ्यांपासून, बहुधा कीटक, कधीकधी बुरशी, माइट्स किंवा बॅक्टेरिया यांपासून सुरक्षित राहण्यासाठी विकसित होते. हे अशा प्रकारे घडते. वसंत ऋतूच्या सुरुवातीला एखादा कीटक कोवळ्या पानावर येतो आणि तेथे अंडी घालतो किंवा खाद्य घेतो. त्यामुळे वनस्पतीच्या ऊतकांना त्रास होतो आणि ते प्रतिक्रिया म्हणून एक गाठ म्हणजे गॉल तयार करतात. गाठ दिसेपर्यंत बहुतेक वेळा कीटक निघून गेलेले असतात. उरते ते फक्त एक उभार, सुरुवातीला हिरवा, पण हिवाळ्याच्या शेवटी रेडिश ब्राऊन किंवा काळसर होऊ शकतो. गाठी विविध प्रकारच्या आणि आकारांच्या असतात, बारीक सुईच्या टोकासारख्या बिंदूपासून ते अंड्याच्या आकारापर्यंत. त्या प्रामुख्याने कोवळ्या, ताज्या पानांवर दिसतात. जुनी, पक्की पानं यांवर क्वचितच गाठी आढळतात. गाठी जरी दिसायला विचित्र वाटल्या तरी बहुतेक वेळा त्या हानिकारक नसतात. त्या झाडांना मारत नाहीत, पण जर वर्षानुवर्ष मोठ्या प्रमाणात झाल्या तर झाडाला ताण येऊ शकतो. मग आपण काय करू शकतो? बहुतांशी वेळेस काहीच नाही, कारण गाठ दिसण्याआधीच नुकसान झालेले असते. पण वसंत ऋतूच्या अगोदर झाडांवर डॉर्मंट ऑइल फवारणी केल्यास गाठ तयार करणाऱ्या कीटकांना रोखता येते. आणि निसर्गाची स्वतःची संरक्षण यंत्रणा विसरू नका. शिकारी कीटक आणि पक्षी. बयाच गाठ तयार करणाऱ्या कीटकांवर गांधीलमाशी व पक्षी हल्ला करतात आणि त्यामुळे त्यांची संख्या नियंत्रित ठेवली जाते. एक निरोगी झाड सहज बरे होऊ शकते. पण जर गाठी दरवर्षी वसंत ऋतूमध्ये परत परत दिसत असतील तर त्या विशिष्ट कीटकाची ओळख करून घेऊन लक्ष केंद्रित उपाययोजना करा. शंका असल्यास आपल्या स्थानिक कृषी विभागाशी किंवा विस्तार सेवा कार्यालयाशी संपर्क करा. ते तुम्हाला तुमच्या परिसरासाठी योग्य उपाय सांगू शकतील. तर पुढच्या वेळी पानावर एखादी गाठ दिसली तर घाबरू नका. ती आजार नाही, ती झाडाची स्वतःची रक्षा आहे. लक्षात राहू द्या की झाडांनाही स्वतःला बरे करण्याची ताकद असते.